तुम्ही Lucky winner झाल्या.
दाखवा इकडं.
साडी निघली.
हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर कालचा व्हिडिओ म्हणजे काल तुम्ही पाहिलं माझ्या हळदी कुंकवाचा पार्ट 1 आणि आज मी तुमच्यासोबत माझ्या हळदी कुंकवाचा part 2 शेअर करते. आणि यामध्ये खूप छान छान Ukhane आहेत, खूप मजा मस्ती आहे या पार्टमध्ये. आणि मेन म्हणजे विशेष आकर्षण लकी ड्रॉचं साडी कोणाला मिळाली ते सुद्धा ह्यामध्ये आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला समजेल. आणि तुम्हाला पण आता हळदी कुंकू वगैरे करायचं असेल तर तुम्हाला पण काही आयडियाज येतील, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि मला सांगा की कसं झालं माझं हळदी कुंकू किंवा कसं पद्धतीच्या अरेंजमेंट्स होत्या वगैरे, मला सगळं कळवा कमेंटमध्ये. तर चला आता व्हिडिओला मी सुरुवात करते.
येऊ पाऊस नाही, थांबा ना.
हो.
वाण घ्या.
बंद करू का?
नाही, चालू राहू दे, आता मेन पार्ट आहे. हे घ्या, यातलं घ्या.
उखाणा घ्यायचा आहे ना. आले ना.
नथ.
अगं बाई,
आता उखाणा सांगायचा मगच वाण भेटणार आहे, तसा नाही भेटणार.
ते बघ ते काय भेटत ते बघ. राहू दे मग तुझ्याकडे.
मग तुम्हाला नाव सांगा, जेवढं जड झालं का? होय,
ते बघ काय म्हणते.
सांगा पटकन.
मला नाही येत स्नेहा ना.
यावं लागत.
किती गांधी मेले स्वर्गी गेले, टिळकांनी केली कमाल, प्रभाकर रावांचं नाव घेते हळदी कुंकवाची धमाल.
अगं बाई बाई बाई, लय भारी माहिती. बघ किती छान नाव घेतलं कुणी. मी पहिल्यांदा ऐकले हे नाव.
करू का बंद? हा मी.
हा कर. ऑन केला ना?
याचं चाललं गुगल करायचं बरं का आता उखाणा.
मला येतच नाही.
बाई प्रिया, तू भांडती काय माझ्या समोर? तिळगुळ सांगत
मी तर नाही भांडणार.
मीच भांडण आहे ना.
हा, मला काही बोलताच येणार नाही.
आधी हे घे, वाण तर सांग,
अरे पण
वाण तर सांग. बस ना.
असाच करायचं.
प्रिया साडी.
साडी काढ.
कशाची दोन साडे.
साडीची चिठ्ठी काय?
साडी
रांगोळीचा साचा.
अरे वा.
तुला रांगोळ्या काढता येत नाहीत का?
नाही नाही.
जाऊ दे आता, गोव्याची माती नको टाकू. घे पटकन, स्टोरेज फुल होईल माझ्या मोबाईलचं. नाव घे पटकन.
एक बॉटल दोन ग्लास, किशोर माझा फर्स्ट क्लास.
हा, गुगल करून.
काय ऐकायला पण नाही आलं.
एक ऑन केलं ना?
आता स्वतः घरी गेलो ते आम्ही हळदी कुंकू आलेलो आहे.
या ना.
हा.
या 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 या.
घ्या. सिंदूर. नाव घ्या. नाव घेतल्याशिवाय वाण देणार नाही.
काय ग त्यांचं निघालं?
सिंदूर सिंदूर.
सिंदूर.
हा का?
गोल गोल आंबाड्याला चांदीचा आकडा, सुनील रावांच्या जीवावर भांग पाडते मी वाकडा.
अगं बाई, मी हा पण पहिल्यांदाच ऐकला.
यांचा पण नवीन होता.
हा, त्यांचा नवीन होता.
कोणाचा?
टिळक गांधी बिंदी काहीतरी होतं बाई.
बाई ताईंचा.
हा, हळदी कुंकू काहीतरी.
हा.
परत एकदा.
हा.
चला.
स्टेशन मधून गाडी एकदा सुटती.
हो का? बरं बरं बरं, आपण याच्यात ऐकू.
रेडिओवर. हा, व्हिडिओ झालाय ना.
व्हिडिओ व्हिडिओ ऐकू आपण.
हा, व्हिडिओ झाला व्हिडिओ.
स्टेशन मधून.
ए बिट्या.
बसा ना.
मी बसू?
अगं बाई, मी म्हणलं कोणी आणली सोनपापडी, आत्याच आणि ती फक्त.
लगेच वरती जायचं मला.
हा ना, खाण्यासाठी का?
बसा ना.
हा.
दादा खालीच आहे.
खाली. घ्या.
आता तुमचा उखाणा घ्या मोठ्याने.
अरे बापरे.
आधी आधी चिठ्ठी घ्या.
चिठ्ठी घ्या ना आधी. हा मग. कोणती गाडी?
दोन पाहिजे का तुम्हाला?
अयो नको नको, एकच दे, एकच दे.
नथ. सांगा नाव.
तुम्हाला पण नथ आहे का? दोघींना नथ घातलेली.
नथच आल्या तुम्हाला.
मला पण नथ.
तुम्हाला पण नथ आली का?
हा. अ? नको बाला, इथं खेळ. इथं खेळ.
छोटच घेते. शंकराला आवडतो बेल, कृष्णाला आवडते तुळशी, अजय रावांचं नाव घेते स्नेहाच्या हळदी कुंकवाच्या दिवशी.
अरे वा वा वा, छान छान.
अरे वा.
बऱ्याच जणांनी हे माझं नाव घेऊन घेतलं बरं का आज.
हा ना.
चला.
ह्यांच्यातल्या राहिल्या आणि हे राहिल्या.
हा, राहिला.
खायचं का तुला? इकडे श्री.
दे इकडं, दे मला, चल दे इकडं, चल दे मला, आणलंय ते. अरे माझं आहे ते. अरे माझे आहे. ए, ते खाऊ नको खालचं, ते खालचं खाऊ नको. ये.
घ्या.
हम्म? नाही ना, हे दे ना मग मला, आपण दोघं खाऊ.
रांगोळीचा साचा. हिला हिला त्यांना पण तेच घेतलं.
हा? आणि मला
सिरियलने निघाला बाई.
काय?
ए तिकड तिकड जा, टीव्ही खाली जाऊन टीव्ही बघ जा.
तू जा खाली, जा जा, मामा मामा बघ वर खाली येत जा. जा खेळ खाली.
खाली जाऊन टीव्ही बघ जा.
नाही स्वर दिदी आली.
उखाणे नाही बाई मला लई.
घ्या, छोटा का ना घ्या.
स्वर दिदी आली बघ, जा.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, विकासरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
स्वर दिदी आली ना आपली दिदी.
हा, मग नुसतं नावच घ्यायचं होतं का? चला लहान बाई.
लगेच.
इकडे
हा हा, नाही थांबा ना, ते
चावी कुणाची?
चावी राहिली तुमची.
नाश्त्याचं थांबा. चावी पण राहिली, नाश्ता द्यायचा ते.
चावी
हा म्हणते.
ही कॅरी बॅग घेते आम्ही.
हा हा, घ्या.
ए, हे लाईटीवाले आहेत का?
ए काय करतो? ते चटकन बसत त्यात.
लाईटीवाले आहेत का?
आहो थांबा ताई, एक मिनिट हा.
हा नाही, लाईटचे नाही वाटत.
हो ना, लाईट पाणी टाकलं की हा लाईट जळते पाणी टाकलं.
नाही, पाणी टाकले बॅटरीवरचे त्यांचे.
हा देते बाळा, थांब एक मिनिट.
कॅरी बॅग घेते हा.
हा हा, थांब मी देते पाणी. चल थांबा, अजून आत्याचं उखाणा ऐकायचं. एक मिनिट बंद करा मावशी. <laughs> तुमच्या हातात निवडा, तुम्हाला काय पाहिजे.
हळद कुंकू लावलं.
हा, रांगोळीचा साचा चला तुम्हाला पण.
हो, रांगोळी साचा.
घ्या नाव, मस्त घ्या, मोठं नाव घ्यायचं.
साडी आहे का? फर्स्ट प्राइज लकी ड्रॉ म्हणजे lucky winner
फर्स्ट प्राइज नाही, lucky हा. Lucky winner.
असं पहिलं हायेस्ट.
घ्या.
नाव घेतल्याशिवाय नाही का वस्तू?
नाही देणार नाही,
नाही नाही.
नाव घेतल्याशिवाय देणार नाही.
कणकण कुदळी नऊ मन माती, सारवल्या भिंती चित्तरले खांब, आत्याबाईच्या पोटी जन्मले राम, राम गेले वनवासाला तेथून आणल्या करवी, मी घेते आरवी, उरलं सुरलं शिक्यात ठेवलं, शिकं तुटलं मडकं फुटलं, उघळ गेला पोरदारी, पोरदारीचा पैका, नाव कोण घेती ऐका, नाव कोण घेती एक, गोपाळरावांची लेक, नाव कोण घेती काशी, ओंकाररावांची भाशी, नाव कोण घेती गहीन, कृष्णाची बहीण, नाव कोण घेती गवळण, जान्हवीची मावळण,
सगळं फॅमिली आणली यांनी.
नाव कोण घेती तानी महेशरावांची राणी.
अगं बाई बाई बाई,
मस्त सगळ्यात.
मधले मधले गाळले सगळे, मधले मधले गाळले.
घुसल पायात कोणाच्या.
हा का?
खिडकी द्या ना मला.
त्या कानातलेला आहे.
घेऊ का?
तुमचं आहे का हे? इकडे ठेवलं तुम्ही?
हो. नाही अरे आहे आहे.
आहे पलीकडचं. अलीकडची मी घेतली काढून, पलीकडची तू घे. माझी पण पडली होती. त्या सोनाली ते आल्या आणि त्यांना त्यांच्यासोबत फोटो काढले. एका कानात कानातलंच नाही, मी तसंच काढलाय. आता पाहिलं मग माझ्या. बस ना.
स्वयंपाक करायचं.
श्रद्धा आली होती ना?
हा, त्यांच्या इथं पण कार्यक्रम होता ना आज.
मग अरे, मला वाटलं थांबणार आहे.
त्यांनी काल ना ते नाही, त्यांनी ना पेस्ट कंट्रोल केलं ना, त्याच्यामुळे आज होते ते. मग एक रात्र, मग आज कार्यक्रमाला उशीर होईल, मग नंतर गेले.
स्वरा पण तेच बोलले, असंच कन्सेप्ट ठेवू आपण स्नेहा मम्मी सारखं. तू माग केलं होतं ना 2 वर्षापूर्वी.
हा गजरा नाव घे, त्याशिवाय वाण नाही घेणार.
ती पण प्रथा आहे का आता नवीन?
मग वेगळी वेगळी कॉन्सेप्ट दरवर्षी.
हीरे में हीरा हो कोहिनूर, देवा का नाम लिया तो पूजा के चेहरे पे आया नूर.
अगं बाई बाई, हिंदी भारी हा. चल
लावायचंय का लगेच गजरा?
लावायचं असेल तर लावू शकतेस तू.
हा काय झालं आता? कसं झालं?
आता तू कुठं चालला? कोणाला म्हणतो?
हे येऊ का ग स्नेहा?
अगं थांब ना,
स्वतःलाच
बस एक मिनिट.
पप्पाला हाकलून दिलं ना मम्मीने.
हा
अगं सविता ताई
काढलं कानातलं परत?
श्री.
काय हो?
कानातलं.
हो काढून ठेवलं.
गजरा झाला बाई हिला मॅचिंग मॅचिंग. सांग नाव सांग.
मग आम्ही दोघी सोबत आले ना त्यामुळं.
गुलाबा तिकून दिसायला आले सचिन रावांचे माझं ते सौभाग्य माझे.
हा भारी बाई, पाठ करून ठेवलं होतं ना?
नाही हो, ते चांगलं.
तिला येते भारी भारी.
नाही, मी नाही एवढं पाठ करत आणि एवढं नसतं डोक्यात.
मोठे मोठे पण येते तिला लई.
हा का?
हम्म.
नाही, पहिले शाळेत जात होतो तेव्हा लय पाठ.
शाळेत जाताना Ukhane पाठांतर करायचं.
चिठ्ठी घ्या एक. सिंदूर नाव घ्या, तोपर्यंत मी वाण देते. नाव घेतल्याशिवाय वाण नाही. आठवत नाही.
नाही आठवत.
घ्या घ्या.
तसंच घेऊ का पूर्ण?
नाही, उखाणा नाही आठवत.
नाही आठवत.
जाऊ द्या, घ्या मग.
मनोराज.
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर आज होतं माझं हळदी कुंकू. आता सकाळपासून मी काही व्हिडिओला स्टार्ट नव्हतं केलं, म्हणजे शूट वगैरे करून ठेवलं होतं, पण व्हिडिओ काही मी स्वतः नव्हते बोलले, म्हणून म्हटलं आत्ता वेळ भेटला आहे तर बोलावं तुमच्याशी. तर बरंचसं निम्मे अर्धे हळदी कुंकू होऊन गेलं आहे. तर बायका येऊन गेल्यात, काही राहिल्या यायच्या अजून. तर म्हटलं माझा लुक दाखवावा तुम्हाला. तर असा काहीसा लुक केला आहे मी. आणि हे पण दाखवते डेकोरेशन. हा आणू, थांब. देवांशला सांग. देवांश, त्याला गाडी आणून दे रे.
छान केले हा घराचं.
घ्या वाण. साडी निघते,
दोन आले, दोन आले.
साडी निघते का? साडी निघते का?
नाही, नाही, नाही नाही ना वाटत बोलताना.
वाव.
उलटाना लेकरांना मारायला.
मारायला मारायला मारायला. हे तुमची चिठी काढा बाजूला. बरं आहे, चांगलं आहे आपलं, सगळ्याला वेगवेगळं वेगवेगळं.
नाविन्य.
नाव गेल्या मी दिला ते माझ्या लक्षात नाही, मी वाण तसाच देऊन टाकला.
हा?
घ्या.
खाना है खाने के लिए, पानी है पीने के लिए, कृष्ण और रानी है एक दूजे के लिए.
अरे वा वा वा, लय भारी हा. आडवा काढा. वन घेता तुम्ही चिठ्ठी.
चिठ्ठी का?
गजरा. आता ना नाव घ्या मग.
नाव सगळ्यांना नाव घ्यायला सांगितलं ना.
हा, सगळ्यांनी घेतले.
नको.
घ्या पटकन.
बापरे.
बापरे, अबो काही नाही झालं.
चालूच आहे का?
मग घ्या घ्या.
शंकराच्या पिंडेवर बेल वाहते वाकून, राजेश रावांचं नाव घेते तुझा मान राखून.
बघा, माझ्या मानासाठी घेतलं ना नाव, पण ते काढावेच लागतात.
फुलं ना.
हम्म. हे घ्या, वाण घ्या.
साडी ते छान केले.
क्लचर. आणि ना आता नाव घ्या, मगच वाण देणार आहे. तसं वाणच नाही देणार आहे. घ्या पटकन नाव.
आताच पाहिलं म्हणून पाहिलं नाव शिकायचंय मला.
मग बाई, तुम्हाला नाव नाही येत का अजून?
नवीन नवीन मधलं जुनं झालं ना ते आता. चल येते. पाहिलं पोच कर ना बाळा.
हा हा.
माझ्या गप्पा चालू. अर्जुनाच्या रथाला कृष्ण सारथी अभिजित रावांना जन्म दिला, धन्य ती माऊली.
अरे बाबा, लय भारी.
सुखी राहा, अशाच प्रगती करो.
घ्या, काढा आता साडी बाई. साडी कोणालाच नाही का? सिंदूर. नाव घ्यायचं त्याशिवाय वाण भेटणार नाही.
असं आहे होय.
हा, नाव घ्या.
घेते ध्यान करून. जाऊ दे. हिमालय पर्वत बर्फाच्या राशी, राजेंद्राचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
हा, छान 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 छान. या.
अडबडी अनारी अनारी अनारी. काकी, चंत तोंड दिसते पण तुझं दिसनाच. ते लाल लाल काय आहे वरती?
नाही, पुढच्या वेळेस ठेवते मी पण चांगलं घरी राहून व्यवस्थित खरंच ना.
काय लावलं लाल? हा, काय लाल लाल?
ते नंबर आहे ना त्याच्यात 0000 आणि
तू काही नको करू, फक्त हे कर, व्हिडिओ काढ.
दूध घ्यायचे काय वाटलं नाही.
रांगोळी.
रांगोळीच्या सारख्या.
मोडी मोडी.
घ्या ना.
काली कपिली गाय चरती तणाला, अतुलरावाचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला.
हा. थांबा एक मिनिट.
सणाला. काकी, करू बंद?
कर, हा कर. तू ना, मी एडिटिंग करते. गोरे ते बी अशा म्हणजे मला गोर कर बरं का फोटो.
तुझ्या म्हणी दिसतंय बरोबर आहे.
हम्म.
चिठ्ठी घ्या. तुम्ही lucky winner झाल्या. साडी निघली.
अय्यो.
आवर आडवर रे येणार नाही.
नको, माझा आवाज बारीक आहे, कुठं ते तू लावशील ते युट्यूबला.
नको नको. नाही, आपण स्पीकर वाढवू त्याचा.
आता नाव माझे जुनेच नाव आहे.
हा, मग जुनच नाव घ्यायचं, उलट जुने आवडते सगळ्यांना. घ्या घ्या पटकन.
संसाररूपी सागरा सोन्याची नौका, संभाजीरावांचं नाव घेते सर्वजण ऐका.
अगं बाई बाई, लय भारी. हे घे, हे घे रे lucky winner.
आता lucky winner असल्यामुळे घेऊन लागेल.
आणि.
तर अशा पद्धतीने साजरं झालं माझा हळदी कुंकाचा कार्यक्रम संपूर्ण झाला. तर काही व्हिडिओज पण घेण्यात नाही आले, म्हणजे मी ज्यांना घ्यायला सांगितले त्यांच्याकडनं व्हिडिओज म्हणजे बंदच राहिले असं झालेलं आहे. बरेचसे एक दोन तीन तरी महिलांचे व्हिडिओज गहाळ झालेत, <laughs> म्हणजे घेण्यातच नाही आले. ते मी आत्ता एडिटिंगला बसले तेव्हा मला कळालं. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर कोणाला तुमच्या जवळच्यांना कोणाला हळदी कुंकू करायचं असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर पण करायला विसरू नका. आणि चॅनलला तुम्ही अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.